हाय हॅलो नमस्कार, मी रेखा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत आणि त्याचीच माझी गडबड चालू आहे. पण आधी त्याच्या आधी सर्व कामं वगैरे आटपून घेतले, नाश्ता वगैरे केला आणि नंतर मग स्वयंपाकाच्या मागे लागले. तसे ती पाहुण्याचा टाईम फिक्स नव्हता की ते संध्याकाळचे येणार की मग आता सकाळच्या टायमाला येणार, परंतु मग फोन आला की त्यांनी निघलेत म्हणून आणि अकरा साडे अकरा वाजेपर्यंत बहुतेक ते आले होते घरी. आणि मग माझी स्वयंपाकाची खूप जास्त गडबड झाली.
परंतु जे पाहुणे आले
होते ती माझी फ्रेंड होती आणि त्याच्यामुळं ती मला म्हणजे असं सर्व कामं वगैरे करू लागले आणि गप्पा करत करत आमचे कामं कधी पूर्ण झाले माहीत पडलं नाही आणि वेळ पण खूप छान गेला. तसं आम्ही अकोल्याला एक दीड वर्ष सोबत राहिलो होतो आणि खूप छान करमायचं तेव्हा सोबत होतो. जसा वेळ भेटला तसे आमच्या छान गप्पा चालायच्या. आणि आता त्यांची ड्युटी नागपूरला आहेत आणि आम्ही चंद्रपूरला, त्याच्यामुळं दीड साडेतीन वर्ष झाले बहुतेक की आमची भेट नाही आहे. त्याच्यामुळं ती अचानक तिची आत्तो बहीण इकडं राहते तर त्यांच्या भेटीसाठी अचानक ते इकडं आले आणि योगायोग आम आमच्याकडे आले. तर तर छान अशी आमची भेट झाली, खूप जास्त छान वाटलं ती आली तर. आणि माझी ती जी फ्रेंड आहे ना तर एकदम साधी सिंपल आहे, माझ्यासारखीच. मला बरं वाटतं तिच्यासोबत गप्पा करायला आणि आमच्या दोघीचं छान असं पटतं पण, गप्पा पण छान चालतात आमच्या. तर आता तुम्ही म्हणसाल की पाहुणे वगैरे किती आले आणि एवढा मोठा गंज वगैरे ठेवला की पाहुणे भरपूर आले का? तर आम्ही बाहेरगावी राहतो त्याच्यामुळं भांडे वगैरे कमी आहेत आमच्याकडं. जे भांडे आहेत त्याच भांड्यामध्येच आता जे कमी जास्त जे स्वयंपाक बनवायचा असतो ते त्याच भांड्यामध्ये बनवावं लागतं, कारण बाहेरगावी आपण असे मोजके जसे भांडे लागतात तसेच भांडे आणत असतो सोबत. तर आमच्याकडे बी थोडे मोजकेच भांडे येतात, त्याच्यामुळं तर त्याच्यामुळं त्याच्यामध्येच बनवत आहे. आणि आता माझी जी फ्रेंड आहे ना, आमच्या असं छान गप्पा चालू होत्या आणि गप्पा करत करत आमचे असेच स्वयंपाक चालू होता. तर म मला म्हणत होती मला करू लागायची, तिची खूप जशी धावपळ चालू होती, पण मीच तिला जेवढं जास्त काही करू दिलं नव्हतं. तर तू बस म्हटलं गप्पा करत, छान ती बसली होती आणि मग मी छान असा स्वयंपाक करत होती. तर मला विचारत होती की तू व्हिडिओ वगैरे बनवते, तर मलाही असं वाटतं की मी बनवावं म्हणून, तर पण मला याच्याविषयी काही माहिती नाही आणि मला बनवता येत नाहीत म्हणून. तर मी तिला सांगितलं की माझी म्हणजे प्रत्येकाचीच परिस्थिती तशीच असते स्टार्टिंगला जेव्हा आपण व्हिडिओ वगैरे बनवायचा विचार करतो, परंतु आपल्याला माहिती नसते आणि मग म्हणजे असं वाटतं की माहिती कुठून घ्यावं म्हणून. तर सर्व ज्यांना ज्यांना असं वाटतं की व्हिडिओ मी बनवायला पाहिजे किंवा बनवायची इच्छा आहे, तर त्यांना जास्त विचार करण्यापेक्षा यूट्यूबवरती आपल्याला सर्व माहिती मिळते. तर मलाही तसं मी कोणाला विचारलं नाही किंवा कोणाला म्हटलं नाही की मला चॅनल खोलायचं आहे का, म्हणजे कसं खोलायचं, काही अशाच बऱ्याचशा गोष्टी. तर मी या सर्व यूट्यूबकडूनच घेतल्या. सर जे जे मला माहिती करून घ्यायचं होतं ते सर्व मी यूट्यूबला सर्च करून सर्व माहिती काढून घेतली आणि आता मी सुरुवात केली. आता माझे बरेच दिवस झाले माझं चॅनल चालू आहे, परंतु मी आता डेली व्हिडिओ नव्हते टाकत, परंतु मी आता कंटिन्यू व्हिडिओ टाकत आहे.
इथं ना मी आता वरण फोडणी द्यायला ही कढई ठेवली होती जी भांड्यात. आता मग परत मला वाटलं की एकदमच छोटा आहे, मग काय करायचं आता म्हटलं जे ज्या गंजामध्ये खीर बनवली होती ना तर ते कशामध्ये काढू. तर मग आता भांडे वगैरे तर कमी आहेत, त्याच्यामुळं मग डब्यामध्ये काढून घेतली आणि परत त्याच्यामध्ये वरणाला फोडणी दिली. तर जास्तीचा स्वयंपाक बनवायचा म्हणलं की इकडं बाहेरगावी आता आम्ही राहतो तर भांडे मोजके असल्यामुळं असा प्रश्नच पडते की काशात कसं काय करायचं आणि स्वयंपाक कशामध्ये काढायचा, काय करायचं. परंतु करायला बसले की ॲटोमॅटिक सुचतं सर्व. तर मी आता याच्यामध्ये खीर काढून घेतली आणि परत त्याच्यामध्ये वरणाला फोडणी दिली. आधी तर पुरी भाजी बनवायचा विचार होता, परंतु त्यांना वांगं वगैरे जमत नाहीत म्हणून मग वांग्याची भाजी कॅन्सल केली आणि मग वरणालाच फोडणी दिली. माझा स्वयंपाक चालू होताच की तेवढ्यात एवढी हवा सुटली आणि पाऊस चालू झाला. मग काय कामं सुचत नव्हते. ग पूर्ण घरामध्ये खिडकी पण खुली ठेवायत नव्हती, एवढं धूळ येत होती. आता हे पाऊस दिवसात सकाळचं जरी ऊन पडलं ना तरी दुपारून कधी पाऊस यायला काही माहीतच पडायला नाही. ते पाऊस कधी कमी पडत होते काय माहिती, कारण आमच्याकडं जसा पावसाळा लागला ना तसा सारखा पाऊस चालू आहे, असा कंटाळा आला आहे पावसाचा. तुमच्याकडेही पाऊस असाच चालू आहे का ते कमेंट्स करून नक्की सांगा, कारण आमच्याकडं तर सारखा पाऊस चालू आहे. सकाळचं जरी ऊन पडलं तरी संध्याकाळचं पाऊस असा कंटिन्यू चालू आहे. असं म्हणजे वाटतच नाही आहे की आता पाऊस येईल म्हणून, आणि अचानकच कोणीकडनं आभाळ आलं की एकदमच विजान तेन कडकडून असंच पर खूपच जास्त पाऊस चालू आहे असं, त्याच्यामुळं असं कंटाळून गेलो ना पावसाला, तसं वाटत आहे की कधी ऊन पडते म्हणून सर्व. तर इथं तिला मी सांगत होते की व्हिडिओ कसा शूट करायचा, तसं कॅमेरा कसा सेट करायचा आपल्याला कसं. परत ती विचारत होती की आपण जे आता गप्पा करत आहोत तर त्याच्यामध्ये ते रेकॉर्ड होतात, तर मग ते आवाज कसा बंद करायचा. तर परत मग माझे कामं म्हणजे कामं वगैरे झाले आणि जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर मग आम्ही थोडा वेळ निवांत बसलो. तेव्हा मी तिला सांगितलं की अशा असं कर म्हणून. आता मी तर व्ही एन ॲपमध्ये एडिट करते व्हिडिओ वगैरे, तर तिला त्याच्याबद्दल मी सांगितलं की आपल्या याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर कसा करायचा आणि जे आपण बोललेलो रेकॉर्ड झालेलं ते कसं बंद करायचं. तर जे मला जेवढं येतं तेवढं तिला मी सर्व सांगितलं आणि परत तिला म्हटलं तुला जर काही का सुचलं नाही तर तू यूट्यूबवरती सर्च कर, तुला सर्व माहिती मिळून जाईल. तर असं माझ्यासारखे जेवढे बी लेडीज आहेत त्यांना असं वाटतं की करायला पाहिजे आणि आपल्याला कधी काही सुचत नाही, तर सुरुवात केल्यावर ॲटोमॅटिक आपल्याला सुचत जातं. स्टार्टिंगला आपल्याला काही माहिती नसते, परत आपल्याला वाटतं की आपल्याला बोलता येते की नाही येत, कसं सु कसं होईल का सर्व गोष्टी, हे सर्व प्रश्न आपल्याला जेव्हा आपण करायला सुरुवात करतो ते ॲटोमॅटिक आपले प्रश्न सॉल्व्ह होतात. आणि आता मी तिला तसं सजेस्ट केलं की तू प्रयत्न कर, सक्सेस मिळाला तर मिळाला, नाही मिळाला तर काय जातं, लेकराला सांभाळून आपल्याला जेवढा वेळ मिळतो तेवढ्या वेळामध्ये आपण थोडेसे तरी प्रयत्न करून बघूयात. तर तिला मी तसंच म्हटलं आणि मी पण सुरुवात केली. आता माझी काही मागच्या महिन्यामध्ये तब्येत छान नव्हती, त्याच्यामुळं माझा व्हिडिओ नव्हता येत. तर माझे मला अनुभव आला की त्याच्यामुळं माझे व्हिडिओचे यूज म्हणजे आधी थोडे व्हायरल जात होते थोडे, तर त्याच्या कंटिन्यू मी मधामध्ये एक महिना गॅप टाकला त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं माझे व्हिडिओ व्हायरल आता व्ह्यूज वगैरे कमी येत आहेत. तर आता मी परत प्रयत्न करत आहेत, तर मला वाटतं की आता तर मी प्रयत्न तर चालू ठेवल.
आता मला कुठं डबल मेहनत करावं लागेल तेव्हा कुठं माझ्या व्हिडिओला व्ह्यूज वगैरे येतील.
आणि छान असा माझा स्वयंपाक वगैरे झाला. तर आता मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की माझ्या झाऱ्याची काय अवस्था होती, तर त्याच्यामुळं मी चम्मचनं सर्व तळण वगैरे काढलं. तर छान असा स्वयंपाक झाला आणि परत आम्ही जेवण वगैरे केले. आता माझी फ्रेंड होती ती रात्रभर राहिली होती माझ्याकडेच आणि जेव्हा तिला दुसऱ्या दिवशी आता जायचं म्हण होतं तेव्हा ती छोटं तिची छोटी मुलगी होती ना, तर बाई इतकी रडत होती, तिला अजिबातच नेऊ नव्हते देत की माझा बेबी आहे म्हणून, तिला अशी पकडून ठेवत होती. खूपच जास्त रडली तेला वाटी लावायच्या तेव्हा खूप जास्त गलबला चालू होता तिचा की अजिबातच देत नव्हती ती तिला, की म्हणत होती की माझी बेबी आहे म्हणून तिला फिट्टच पकडून ठेवलं होतं. तर चला, असा होता आमचा छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.